माझं नाव शैबाज खान, मोबाईल नंबर 9834313679.
मित्रांनो, नक्की संपर्क करू शकता आपण
काय सांगायची याची?
सांगायची याची 30,000 रुपये, 25,000 रुपये द्यायचा आहे वासरू.
जर तुम्हाला आदत बछडे घ्यायचे.
25ला द्यायला टाकायचं आहे का आपल्याला?
एकदम करंटचा वासरू आहे, शिंगडीला बी एकदम ऍक्टिव्ह वासरू, हाता पायात बी एकदम सरळ आहे, तिला टाईट लांड्या, एकच नंबरचा वासरू आहे.
करंट वासरू आहे. अरे वा, एकदम सरळ आहे.
थोडा पुढं असं पुढं
मग <laughs>
आधी करंटचा आहे मैसुरी.
ही मैसुरी पण करंट आहे.
वडा याला, याला मोकाट करंट आहे.
<laughs> होय होय होय.
सरळ जा, सरळ सरळ.
ते काल पण नमस्कार.
आहे नाही ना मामा अजून ते काय.
त्याला मग टाकणार तू रे.
<laughs>
लई करंट आहे वासरू.
तर मित्रांनो, जोड्या बघा अन्वर शेटच्या दावणीला.
पायरी पायरी अशी खोल विकी झाली झाली.
25,000 आहे याचे फायनल, याचे बी 25,000.
याचे पण 25,000 फायनल होणार आहे, त्याचे पण 25.
हा
तर मित्रांनो, 25-25 हजारला फायनल सांगायचे, 30-30 हजार रुपये.
त्यांच्या हातात ते दुसरं गाव ते 25-25 हजार इकडे आहे बी जाऊ तुम्हाला.
हो,
15,000चा वासरू आहे. हा 15,000ला आहे फक्त,
हा फक्त 15,000ला आहे का?
फक्त 15,000. 15,000ला वासरू, 25,000 सांगायचे,
फक्त 15,000.
25 सांगायचे.
वासरा 20,000 प्रमाणे केले आपण,
25 सांगायचे आणि 15ला देऊन टाकायचे.
तर मित्रांनो, वासरू बघा तुम्ही, फक्त 15,000 रुपयाला आहे. 15,000,
फक्त 15,000 रुपये. जास्त किंमत नाही.
फक्त 15,000.
फक्त 15,000 रुपये. अरे वा,
उभं राहू दे, जाऊ दे, वासरू पाहू दे त्यांना. मागून पुढून कळू दे 15,000ला कशी वस्तू भेटते. एकदम लांब लचक वासरू आहे.
हे पण आदत आहे ना?
आदत आहे आदत. हो पाहुणा, आदत आहे आदत, सरळ धरणार आहे.
पाहुणे बोला इकडे. हो पाहुणा इकडे.
तर मित्रांनो, वासरू बघा तुम्ही, फक्त 15,000 रुपयाला आहे. बघा, आदत आहे.
आदत आहे 15,000ला फक्त. हो, फक्त 15,000.
काय सचिन ते सोड, ते सोड, ते जाऊ दे.
लवकर फोन करा.
आणि मित्रांनो, आता ही जी आहे ही ऑफर चालू आहे नव्या वर्षासाठी ऑफर आहे
हे बी वासरू आहे पा, ऑफर आहे ऑफर. हा 2024 चाललंय म्हणून ऑफर चालू आहे.
2024चा. हा ऑफर आहे, शेवटचा बाजार आहे 2024चा.
हो
2025 मॉडेल.
2025.
हो 55 सांगायचे, 45ला द्यायचे.
2025चं मॉडेल आहे. 4-5 दिवस आधीच येऊन गेलाय.
फक्त 45,000 रुपये.
फक्त 45,000 रुपये यांचे.
उभे राहू द्या, उभे राहू द्या.
बघा मित्रांनो, फक्त 45,000 रुपये यांचे पण सुद्धा.
फक्त
55,000 रुपये सांगायचे आणि 45ला द्यायचे.
बरं, 55 सांगायचे आणि 45ला द्यायचे जोड.
45ला द्यायचे, 45ला देऊन टाकायचे. अरे वा, एक नंबर, एक सारखे मित्रांनो वासरं बघा तुम्ही.
आदत आहे, आदत. हे बी 8, 10-10 महिन्याचे वासरे.
हे पण 10-10 महिन्याचे वासरं आहे. वासरं बघा मित्रांनो तुम्ही.
गावरान पेढा जोड आहे इकडं.
आणि बघा मित्रांनो, गावरान पेढा, गावरान जोड,
उभाटी आकलून 60,000ला उभाटी आकलून द्यायची.
60,000 उभाटीची गॅरंटी.
हो,
60,000ला फक्त.
तर बघा मित्रांनो, 60,000,
त्याच्यात कमी जास्त 100% होणार आहे.
60,000, 60,000ला उभाटी.
अजून कमी जास्त होईल याच्यामध्ये.
100% गावरान पेढा.
बघा
गावरान गावरान
हा,
मित्रांनो, कमी जास्त सुद्धा होणार आहे याच्यामध्ये. गावरान पेढा माल आहे.
उभाटी आकलून.
बरं,
हा बस. हो, देऊन द्यायचे फक्त मन
53ला का?
देऊन टाकायचे.
मोकळ्याने. पुऱ्या कामाला आकलून
पुऱ्या कामाला हाकलून
हो का?
शेतकऱ्याकडून पुऱ्या कामाला आकलून,
आखलून पैसे
खरगोन जाते.
खरगून. हो.
हा, एक नंबर गरीब राहता.
कामाला एकच नंबर राहता बरं काय, जोरदार राहता.
पुऱ्या कामाला आकलू मग पैसे घेऊ शेतकऱ्याकडून.
बरं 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 बरं.
बरोबर.
ती किंमत सांगायची आहे आणि फायनल आणि फायनल आपल्याला व्यवहारात काही बी करून घ्यायचं बस.
हां हां, काय पण करून घ्यायचं आहे,
मानपान होऊन जाईल 100%.
हो, ते सांगायला युट्यूबला वेगळी किंमत राहते आणि व्यवहाराला किंमत वेगळी राहते.
वेगळी राहते.
हा, दाताला करदात, गॅरंटी पुऱ्या कामाची.
बरं, करता पुरे कामाची काय?
सांगायला 60, 55ला द्यायचे, हिच्यात बी मानपान होईल 100%.
याच्यात पण मानपान होणार आहे.
55 मध्ये पण
तिकडून जो आवाज आला त्या आवाजात देऊन देऊ आपण.
हां, असं आहे का?
हो का?
आता तुम्ही जो आवाज ऐकला बाजूतून,
हां, बरं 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 बरं.
म्हणजे देऊनच टाकायचे तो.
हा मन मोकळ्याने द्यायचे फक्त. नवीन वर्षाची ऑफर जुन्या वर्षात देऊन देऊ आपण.
देऊन द्या.